पांडव स्वर्गाच्या दारी गेले होते. असं म्हटलं जातं की ते एवढं पवित्र जल आहे. Vasudhara ट्रॅक फॉल. मी एवढ्या जवळून कधीच ट्रॅक दरम्यान दिसतंय. हा सगळा बर्फ आहे, बर्फ. महादेव, साक्षात महादेव इथे. इकडे मी फक्त एकटा आहे. हे बघा, डायरेक्ट एकदम खाली. इथे मी ब्लॉग संपवतोय. वासुधाराचा ट्रॅक आपला कंप्लीट झालेला आहे.
नमस्कार मंडळी, मी विशाल पुन्हा एकदा आपले स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आहे सध्या Badrinath धाममध्ये आणि आपली Badrinath धामची एक सिरीज चालू होती, ज्याच्यामध्ये तीन पार्टमध्ये मी हा पूर्ण Badrinath धाम कव्हर केला आहे. सर्वात प्रथम होतं आपलं Badrinath धाम मंदिर, दुसरं होतं आपलं mana village आणि शेवटचा आहे vasudhara ट्रॅक, स्वर्गरोहिणी, स्वर्गाचा मार्ग. पाच पांडव ह्याच मार्गावरून स्वर्गाच्या दिशेकडे निघाले होते. हा तो ट्रॅक आहे. पाच किलोमीटरचा नसून हा कमीत कमी आठ ते नऊ किलोमीटरचा आहे. तो आज आपण पाहणार आहोत, तो आज अनुभव करणार आहोत. ट्रॅकमध्ये आपणास काय काय पाहायला भेटणार आहे ते सर्व तुम्हाला ट्रॅकमध्ये कळणार आहे. चला तर मग करूया ट्रॅकला सुरुवात. सर्वांनी बोला जय बद्री विशाल, हर हर महादेव.
बघू किती वेळ लागतो तुम्हाला पण दाखवतो. असं म्हटलं जातं की ते एवढं पवित्र जल आहे की ते पापी माणसावर तिथे पाणी पडत नाही, कोणतं पवित्र माणसावर ते जल टच होतं. तर बघूया, ते माझ्या मागे दोन स्मारक आहेत, ते I think अजून ओपन नाही केलेत. बघूया कधी पुढच्या वेळेस आलो तर आपल्याला दाखवू शकतो की कोण स्मारक कोणते आहेत. आता सध्या ते स्मारकाला बांधून ठेवलंय आणि असं काही आपण आता चाललोय ट्रॅक करण्यासाठी वासुधाराचा, जो की पाच किलोमीटरचा आहे. हर हर महादेव.
मंडळी, ट्रॅक चालू केल्याच्या नंतर आपल्याला थोड्याच अंतरावर एक जागा दिसते. ह्या जागेची अशी मान्यता आहे की जर आपल्या काही इच्छा असेल मनातली, ती आपण मागू शकता, इकडे नक्कीच पूर्ण होते. जसं की तुम्ही बघता इकडे खूप जणांनी दगडवर दगड ठेवले आहेत, आपली इच्छा मागितली आहे. तसंच आपण पण देखील करू शकता. समोर एक मंदिर आहे देवीचं, त्यांचं दर्शन घेऊन हा ट्रॅक तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता. आता सध्या आपल्याला वाटेवर एक रस्ता बनलेला दिसतोय, पण पुढे जाऊन ट्रॅक अत्यंत खतरनाक होतो. सो तो मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. जर आपण व्लॉग कंटिन्यू बघता तर आपल्याला सर्व डिटेल्स कळेल. बद्रीनाथमध्ये आला तर vasudhara हा ट्रॅक अतिशय छान आहे, तो तुम्हाला केलाच पाहिजे असं मी रिकमेंड करतोय. चला तर जाऊया पुढे.
साधारण एक किलोमीटरच्या ट्रॅक नंतर आपल्याला एक छोटीशी अशी एक चढाण लागली आहे. ही पार करून आपल्याला त्या साईडला जायचं आहे. दम लागतोय, मजा देखील भारी येते. तो बर्फ पडला तिकडे आणि इथून आलो होतो. ते एक चेकपोस्ट आहे, तिथे मिलिटरीची माणसं कधी कधी तैनात असतात यात्रा संपल्याच्या नंतर. सॉरी, कारण ह्याच्या मागे चायनाची बॉर्डर आहे, त्याच्यासाठी संरक्षणासाठी. हर हर महादेव.
आपल्याला थोडीशी झलक दिसते vasudhara ट्रॅक फॉलची. हे बघा इथे दिसतंय. अजून सगळे डोंगर पार करत जायचं आपल्याला आणि थंड हवा भरपूर सुटली आहे. बघूया किती वेळात पूर्ण करतोय आपण, कारण आपण आहात महादेवांचे भक्त. हर हर फुल मजा येते ट्रॅकला. आता जो रोड बनला होता तो आता तिथून संपतो आणि आता मोठे मोठे दगड येतात. ह्या दगडातून वाट काढत आपल्याला आता जायचं पुढे. हे असं काही अत्यंत मजा येणार आहे, अत्यंत मजा येणार आहे. हर हर महादेव. Vasudhara ट्रॅक दोन हजार चोवीस मे मंथ. रोड पुन्हा थोडे थोडे दिसू लागलेत, पण मध्ये मध्ये रोड तोडलेत. तो जो पर्वत आहे त्याच्या मागे आता बघायचं आपल्याला की आपण तिथपर्यंत पोचू शकतो का. मंडळी, साधारणतः दोन किलोमीटरचा ट्रॅक झाला आतापर्यंत आणि मी एवढ्या जवळून कधीच ट्रॅक दरम्यान एवढ्या जवळून बर्फ आणि एवढ्या उंचावरचा डोंगर नव्हता पाहिला. आज पाहायला भेटतोय, जाम भारी वाटतंय. आलोय, अजून किती किलोमीटर माहिती नाही. लवकर जाऊन पूर्ण करूया हा ट्रॅक. नमस्कार मंडळी, ट्रॅकच्या दरम्यान एकच दुकान दिसले जे माझ्या मागे पाहताय तुम्ही, फक्त एकच दुकान आहे. कोणी बोलते फिफ्टी पर्सेंट आलंय, कोणी बोलते अजून दोन तीन तास लागतील. मला पण ते ठाऊक नाही पूर्णपणे किती वेळ लागेल, कारण मी पहिल्यांदाच आलेलो आहे. आणि पाणी पण नव्हतं पिलं. विच बघतो तिकडे पाण्याची बॉटल आहे का. आणि असं काही तुम्हाला पाहायला भेटेल जेव्हा तुम्ही ट्रॅकला या. हे जेवढं कॅमेऱ्यामध्ये आपण कॅप्चर करतो तेवढंच आपल्या डोळ्यामध्ये कॅप्चर करून नेलेलं अत्यंत भारी. फायनली इथपर्यंत पोचलोय आणि हे जे तुम्हाला सर्व दिसतंय हा सगळा बर्फ आहे, बर्फ जो सध्या काळा झालेला मातीने आणि हा वितळत चाललेला आहे आणि असा बर्फ आहे. आणि मी येताना ट्रॅकिंगचे शूज घातले नव्हते कारण मी अचानक आलो आहे ट्रॅकला. आता चप्पलने जायचं आहे आणि हा ट्रॅक चढतो बघा तसं दिसून त्याचं जे चढताय ते चढून पुढे जायचं आहे. अजून कितवर लांब आहे माहिती नाही आहे, पण सो तुम्ही इथे पण जवळ ट्रॅकला याल तेव्हा तुम्ही इथे पण तुमचे ट्रॅकिंगचे शूज, गरम कपडे आठवणीने आणा. हे बघा हे सगळं बर्फ आहे आणि बर्फावरून चाललोय आता. लय गार वारा सुटलाय राव. हर हर महादेव.
तर फायनली मी हा बर्फाचा गोळा पार केला आणि या साईडला पोचलोय. एवढा भयानक थंड हवा सुटलाय ना, काय सांगू तुम्हाला, जीव असा धडपड होतोय, चढताना देखील भीती वाटते. खूप थंड हवा सुटली आहे. अरे महादेव, वाटलं होतं मला सोपं असेल, सोपं नाही राव, पण हाय थोडा टफ आहे. आता एक खालती बर्फ, तो पार त्या गावापासून आलो होतो आपण तिकडून, आणि अजून असं काय डोंगर चढत चढत अजून त्या पलीकडे जायचंय. बघूया कसं होतंय. महादेवाचा आशीर्वाद आहे आणि आपण नारायणच्या दुनियात आहेत. बद्रीनारायण, हर हर महादेव, हर हर महादेव. मंडळी फायनली आपण जवळ पोचलोय. अवघेच काही क्षण मग पाहू शकतो सूर्य मावळतोय आणि थंडी पण भरपूर वाढत चालली आहे. आणि असं काय तुमच्या समोर हा नजारा, व्ह्यू, ऊन गेला आहे, सूर्य मावळला आहे आणि बस तिथपर्यंत अजून ट्रॅक करायचा आहे. बघूया किती वाजेपर्यंत पोचतो.
मंडळी ट्रॅक अगदी जवळ पोचला आहे, बट मी तुम्हाला सांगतोय वाटेमध्ये तुम्हाला दुकान स्टोअर भेटणार नाहीत. तर येताना पाण्याची बॉटल नक्कीच घेऊन या आणि जरा ट्रॅक लवकर चालू करा, म्हणजे तुम्ही ऊन असतानाच खालती येऊ शकता. कारण जसं सूर्य मावळतो थंडी प्रमाण भरपूर वाढतं आणि तेच माझ्यासोबत झालं, थंड हवा भरपूर सुटली होती. सो असं काही करत आपण थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहोत vasudhara ट्रॅक जवळ. भेटूया पुढे.
हर हर महादेव. नमस्कार मंडळी, वासुधाराचा ट्रॅक करताना मला ओमपर्वचे दर्शन झाले. तुम्ही पण घ्या ओमपर्वचे दर्शन. बोला हर हर महादेव. साक्षात महादेव इथे, महादेवाने आशीर्वाद दिलाय. हर हर महादेव, पताये हर हर महादेव. इकडे मी फक्त एकटा आहे आणि फक्त महादेव आहेत. हर हर महादेव, हर हर महादेव. आणि त्याच्यामध्ये ओम पर्वतचं दर्शन, समोर ओम पर्वत, हर हर महादेव, शंभोचा आशीर्वाद आणि त्याच्याच बाजूला Vasudhara trek complete. Har Har Mahadev, Har Har Mahadev, Har Har Mahadev. सध्या ऊन गेल्यामुळे टेम्परेचर खूप खाली गेलंय. दोन पाऊल चालले तर दम भरपूर लागतोय, पण मी अर्ध्यातूनच जात होतो, पण भक्ती तेवढ्यात मला वरती ओम पर्वत दिसला आणि तो Vasudhara ट्रैक आणि ते आपलं ओम पर्वत नशीबवानला दिसतं फक्त, त्यासाठी ट्रॅक करावा लागतो, बसून चालत नाही. हर हर महादेव, हर हर महादेव. अशा काही विचारही करू शकत नाही अशा जागेवरती आहे मी, पूर्ण बर्फाच्या मधोमध, फक्त महादेवांच्या भरोशावर, फक्त महादेव. हर हर महादेव.
आपण जो मेन Vasudhara फॉल आहे, जिथून तो झरणा पडतो, अगदी तिकडे पोचलो आहे. त्याच्याच अगोदर वाटेमध्ये आपल्याला हे एक मंदिर लागतं. मंदिराचं दर्शन आठवणीने घ्या, अतिशय छान सुंदर मंदिर आहे. आणि इथूनच आता थोड्याशा अंतरावर आहे Vasudhara फॉल. जाऊया पुढे. जय बद्री विशाल.
हर हर महादेव मंडळी, आपण अगदीच ट्रॅकच्या जवळ पोचलोय. तुम्हाला देखील हा ट्राय करायचा असेल तर नक्कीच करू शकता. अत्यंत सुंदर छान ट्रॅक आहे. कोणाच्याही बोलण्यात येऊ नका, चांगला नाही जाय फदा काय नाही. खूप भारी ट्रॅक आहे, एक वेगळा अनुभव होतो, एक वेगळी जागा एक्सप्लोअर होते आणि एक ॲडव्हेंचर भरणं ॲडव्हेंचरने भरलेला ट्रॅक आहे. Clean water. शेवटच्या टप्प्याला परत बर्फ लागलाय आणि खूप सावकाश आणि सांभाळून जावं लागतंय. चुकून पाय सरकला डायरेक्ट खाली. सो बुटं घालायचं काही चिंता नाही, पण मी स्लीपरवर आहे म्हणून म्हटलं. बाकी हे बघा, डायरेक्ट एकदम खाली. चला मंडळी, इथे मी ब्लॉग संपवतोय. वासुधाराचा ट्रॅक आपला कंप्लीट झालेला आहे. अतिशय छान ट्रॅक आहे. इकडे बर्फाची चादर असल्यामुळे मी चप्पल घातल्यामुळे मी वरती जात नाहीये, मात्र मी पाण्याला स्पर्श केले. तुम्ही देखील दोन हजार चोवीस मध्ये जर बद्रीनाथला येताना ट्रॅक करायचा विचार करता करू शकता. अत्यंत छान हा ट्रॅक आहे. हर हर महादेव, जय बद्री विशाल. चला निघतो आता, खूप मायनसमध्ये टेम्परेचर चाललंय. भेटतो तुम्हाला एका पुढच्या सिरीजमध्ये. हर हर महादेव.